बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील अनधिकृत बार पबवर कारवाई. पुणे महानगरपालिकेकडून आता कारवाई करण्यात येते. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर आता हातोडा बसतोय. पुण्यातील अनधिकृत बार पब वरती आता कारवाई करण्यात येणार आहे. पालिकेकडून आता हातोडा बसणार आहे. पुणे महापालिकाकडून आता ही कारवाई केली जाणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर आता कारवाई केली जाणार आहे. अनधिकृत बार आणि पब पुण्यामधील यांच्यावर आता कारवाई केली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता आदेश दिलेले आहेत. पुण्यामध्ये ड्रग्ज प्रकरण हे गाजत असताना आता मुख्यमंत्र्यांकडून आदेश देण्यात आलेले आहेत. पुण्यातील अनधिकृत बार पबवरती आता कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पुणे महापालिकेकडून आता कारवाई होणार आहे. आता पालिकेचा हातोडा या अनधिकृत बार आणि पबवरती बसणार आहे. अनधिकृत बार आणि पबमध्ये ड्रग्ज विक्री होत असल्याच्या घटना या समोर येत असताना आता यावर आता मुख्यमंत्र्यांनी लक्ष घेतलेलं आहे आणि आता पुण्यातील अनधिकृत बार आणि पबवरती कारवाई होणार आहे. पालिकेकडून आता हातोडा बसणार आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर रोहन, काय अधिकची माहिती?
अगदी खरं तर गेल्या काही मिनिटांपासून ही सगळी कारवाई जी आहे ते पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती सुरू झालेली पाहायला मिळते. महापालिकेच्या वतीने अगदी जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बुलडोझरने कारवाई करा, त्या अर्थाने बुलडोझर घेऊन महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते फर्ग्युसन कॉलेज रस्त्यांवर त्या अनधिकृत बार, पब्स असतील किंवा अनेक गोष्टी असतील ह्या पाडकाम करण्यासाठी सध्या रस्त्यावरती उतरलेली ही सगळी यंत्रणा पाहायला मिळते. या यंत्रणेकडून मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बार्सवरती जी आहे ती कारवाई सुरू केलेली आहे आणि बुलडोझर घेऊन हे सगळे अधिकारी, महानगरपालिकेचे कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते अगदी काही मिनिटांपूर्वी फर्ग्युसन कॉलेजच्या रस्त्यावरती आले आणि त्यांच्याकडून काही ज्या पब आहेत, बार आहेत त्यावरती कारवाई करण्यास आता सुरुवात केलेली आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या रस्त्यावरती साधारणतः 8 ते 9 बार आहेत आणि त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहे आणि त्या बांधकामावरती हातोडा जो आहे तो महापालिकेच्या वतीने चालवला गेल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांच्या वतीने अजून देखील ही कारवाई जी आहे ती सध्या सुरू झालेली पाहायला मिळते. अगदी सुरुवातीपासून टप्प्याटप्प्याने जे बार्स लागतायत त्या बार्सपर्यंत ते पोहोचतायत आणि त्यांच्या वतीने ही सगळी कारवाई जी आहे ती केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये महापालिकेचे अधिकारी, महापालिकेचे कर्मचारी सहभागी झालेलं चित्र पाहायला मिळते. आणि त्यांच्या वतीने
रोहन, या संदर्भात पालिकेकडे किती संख्या अनधिकृत बार आणि पबची देण्यात आलेली आहे की त्याच्यावर आता कारवाई करायची?
मागील काही महिन्यांपूर्वी ज्या पद्धतीने एक्साईज ड्युटीने एक्साईज कमिशनर ऑफिसने जे आहे ते लिस्ट जी आहे ती अशा अनधिकृत बांधकामांची महापालिकेला काही महिन्यांपूर्वी दिलेली होती आणि त्याच्यावरती कारवाई करण्याचं देखील सांगितलं होतं. त्यानंतर रूफटॉप हॉटेल जे आहेत ते काही प्रमाणामध्ये बंद झालेले होते, परंतु ग्राउंड फ्लोअरला पार्किंगमध्ये असणाऱ्या बार्सला जे आहे त्या ठिकाणी त्यांना नोटिसा ज्या आहेत त्या पाठवलेल्या होत्या. त्याची संख्या साधारणतः 60 ते 62 हॉटेलची होती, परंतु त्याच्यावरती नंतर जे आहे ते हॉटेल मालकांनी स्वतःहून ते वरती काही ना काहीतरी तोडगा काढलेला होता. परंतु आता जे आहे ते हे सगळे कर्मचारी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सतर्क झालेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या वतीने हातामध्ये अक्षरशः हातोडा घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये हे अधिकारी वर्ग जे आहेत, कर्मचारी जे आहेत ते आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडून ही सगळी कारवाई जी आहे ती सध्या केली जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यातील अनधिकृत बार पबवरती आता कारवाई केली जाते. पुणे महानगरपालिकेकडून कारवाई होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात आदेश दिले आहेत. पुण्यामध्ये ड्रग्ज प्रकरणी आता नवनवे व्हिडिओ हे समोर येताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांकडून आदेश देण्यात आलेले आहेत. पुण्यातील जे अनधिकृत बार आणि पब आहेत त्यांच्यावरती हातोडा चालवा. पुणे पालिकेला या संदर्भात आदेश देण्यात आले आहेत. पुण्यातील अनधिकृत बार आणि पबवर आपण पाहतोय या ठिकाणी कारवाई केली जाते. महापालिका या ठिकाणी आता दाखल झालेली आहेत, हातोडा घेऊन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता ज्या ठिकाणी या अनधिकृत बार आणि पब आहे त्यांना याआधी नोटीस सुद्धा पाठवण्यात आली होती, मात्र यावर काहीही निर्णय न घेतल्याने आता थेट यावर आता कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता हे जे अनधिकृत बार आणि पब आहेत पुण्यातील ते आता सर्वच तोडले जाणार आहेत. पालिकेकडून आता यावर आता कारवाई केली जाणार आहे. एकूणच आपण पाहिलं तर आता पुण्यामध्ये ड्रग्ज विक्रीच्या घटना या समोर येत आहेत. अनेक व्हिडिओ या ठिकाणी आता समोर येताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता अनधिकृत बार आणि पबवर कारवाईचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेले आहेत. पुणे पालिका आता अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करणारे, हातोडा चालवणारे जेसीबी द्वारे आता या ठिकाणी आपण पाहतोय ही संपूर्ण अनधिकृत बार आणि पब उद्ध्वस्त केली जाणार आहे.
पुणे हे विद्येचे माहेरघर असं मानले जाते, मात्र ड्रग्ज प्रकरण हे आता गेल्या कित्येक दिवसांपासून समोर येत आहे. ड्रग्ज विक्री या ठिकाणी आता होताना पाहायला मिळते, त्यामुळे आता पुण्याचं नाव हे खराब होताना पाहायला मिळतंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी आता उतरलेले आहेत, त्यांच्याकडून आता या ठिकाणी आदेश देण्यात येत आहेत. अनधिकृत बार आणि पबवरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय आता पालिकेचे कर्मचारी हातोडा घेऊन आलेले आहेत, जेसीबी घेऊन आलेले आहेत, आता या ठिकाणी कारवाई होताना पाहायला मिळते.
अगदी बरोबर आहे. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती आपण आता आहोत आणि याच रस्त्याच्या बारमध्ये ड्रग्ज सापडल्यानंतर जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी बुलडोजर चालवण्याचे आदेश काल रात्री पुणे पोलीस आयुक्तांना दिलेले होते आणि त्यानंतर ही सगळी कारवाई जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे आहे ते सगळे कर्मचारी आता या बार जवळ पोहोचलेले आहेत. हाच तो बार आहे ज्याचा व्हिडिओ जो आहे तो 2 दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत होता आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश पुणे पोलिसांना कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी सध्या पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या वतीने जे आहे ते हे सगळं कारवाईचा बडगा जो आहे तो उगारला जातोय. तर दुसरीकडे बारवरती कारवाई अशा रीतीने करण्यात येणार नाही ही भूमिका सांगण्यासाठी या ठिकाणी कागदपत्र घेऊन जे आहेत ते या बारचे मालक असतील किंवा कर्मचारी असतील हे आलेले आहेत पाहायला मिळतात. परंतु मोठ्या संख्येने आज सकाळपासूनच जे आहेत ते हे सगळे कर्मचारी दाखल झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर हे सगळे महापालिकेचे कर्मचारी आहेत ज्यांच्या हातामध्ये हातोडा होता आणि ह्या हातोड्याने ही कारवाई जी आहे ती या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने केली गेलेली आहे. आणि आता पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. तर थोडासा दूरवरती जरा जे आहे ते बुलडोजर त्यांनी लावलेला आहे. ज्या ठिकाणी बुलडोजरचा उपयोग त्यांना करायचा आहे त्या ठिकाणी बुलडोजरचा उपयोग देखील केला जाईल अशा प्रकारचा सक्त संदेश जो आहे तो या वेळी या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि या अधिकाऱ्यांच्या वतीने दिला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या सगळ्या पालिका कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्या पालिका कर्मचाऱ्यांच्या नियंत्रणामध्ये जे आहे ते हे सगळी कारवाईचा बडगा जो आहे तो सध्या उगारला जातोय. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर ही सगळी यंत्रणा जी आहे ती सध्या जागी झालेली पाहायला मिळते. कारण का ज्या पद्धतीने देशभरामध्ये या प्रकरणामुळे मोठा वाद निर्माण झाला, अनेक राजकीय टीका जी आहे ती सहन करावी लागली आणि या टीकेनंतर जे आहे ते कारवाई करण्यासाठी आता मोठा बडगा जो आहे तो सध्या उगारलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
रोहन, नक्कीच आपण जर पाहिलं तर पुणे हे विद्याचे माहेरघर असं म्हटलं जातं, मात्र ड्रग्ज विक्री प्रकरण हे आता पुण्यामधून समोर येते आणि त्यामुळे आता टीकेची झोड या ठिकाणी उठवली जाते. सत्ताधाऱ्यांवरती या ठिकाणी आता सरकारवरती टीका केली जाते. आता मात्र मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिल्यानंतर ही कारवाई होतीये.
निश्चितचपणाने हाच खरं तर प्रश्न सगळ्या पुणेकरांना पडलेला आहे, कारण का वर्षानुवर्ष पुणेकर या सगळ्या अनधिकृत पब असतील, बार असतील किंवा त्यांच्या बांधकामावरती असतील ते नाराज होते आणि त्यानंतर जी आहे ती कारवाई झालेली नव्हती. परंतु आता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये ही संपूर्ण कारवाई या संपूर्ण भागामध्ये केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बारमध्ये ड्रग्ज सापडलेले होते काही दिवसांपूर्वी, त्या ड्रग्सचं बांधकाम अधिकृत आहे की अनधिकृत आहे हे तपासणीसाठी आता महापालिकेचे कर्मचारी गेलेले आहेत. म्हणजे इतके दिवस हे राजरोसपणे जे सुरू होतं त्याच्यावरती सगळ्यांनी डोळेझाक केली, त्याच्यावरती कानाडोळा केला, परंतु आता जे आहे ते हे सगळे कर्मचारी जे आहेत ते आता आपल्याला आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या वतीने हे केलं जाते. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जे या बार संबंधित लोक आहेत ते कागदपत्र घेऊन आले, ते कारवाई का केली जाते त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणणं तुमच्या बाहेरच्यावर कारवाई केली जाते?
कोणावर?
कारवाई सुरू आहे
आमच्यावर ना?
कार्यवाही जी सुरू आहे ती जी सॅटर्डेला जो सॅटर्डे संडे मॉर्निंगला I don't know तो जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर हे प्रकरण आमच्याही समोर आलेलं आहे. कामठे कुटुंबियांची ही संतोष कामठे आणि सचिन कामठे मालक जरी असले ह्या हॉटेलचे तरी ही जागा आम्ही चालवायला दिलेली होती. ह्याच्या आधी ह्या जागेवर असे कुठलेही वाईट गैरव्यवहार झालेले नाहीत. हे जे सॅटर्डे नाईटला जे प्रकरण झालेलं आहे त्याची शहानिशा पोलीस करत आहे.
हे बांधकाम अधिकृत आहे अनधिकृत आहे याचे परवानगी तुम्ही सगळ्या महापालिकेकडून वेळीच घेतल्या?
सगळ्या परवानगी आमच्याकडे आहे, सगळ्या परवानगी आहेत.
परवानगी आहे,
आणि जे काही त्यांना प्रोसिजर मध्ये त्यांना जर सापडतंय तर त्याची त्यांनी करावी ना काय.
तुम्हाला काही नोटीस महापालिकेच्या वतीने काही नोटीस कधीच नोटीस नाही.
नोटीस वगैरे आलेली नाही.
आणि ज्यांनी कंप्लेंट केलेला ते लिगल नाहीये, त्यांनी स्वतः हे हॉटेल चालवलं आणि त्यांनी चालू केलं, मग त्याला कोण जबाबदार आहे? तो आता आमची कंप्लेंट करतो.
तो आता सांगतो इलिगल, मग तू का चालवलं रे बाबा तू एवढं 2-4 वर्ष?
आमचं खालीच हॉटेल होतं ना.
ह्या सगळ्या आता भूमिका, ह्या सगळ्या बाजू ज्या आहेत त्या निश्चितपणाने समोर येतील, परंतु सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की इतके दिवस डोळेझाक का केली गेली? सगळ्यात महत्वाचं आहे जर हे अनधिकृत होतं तर या सगळ्यांना ज्या आहेत त्या नोटिसा का दिल्या गेल्या नाही? आताच ही सगळी जाग जी आहे ती यंत्रणेला का येते हा प्रश्न जो आहे तो प्रकर्षाने आता सध्या समोर येताना पाहायला मिळतो.
रोहन, आपण पाहतोय की आता ज्या बारवरती आता ही कारवाईचा बडगा उगारला जातोय त्या बार मालकाला या संदर्भात माहिती होती का की या बारमध्ये ड्रग्ज विक्री केली जाते?
त्यांचं राखण करणार आहे का?
निश्चितचपणाने की या अनेक गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये तांत्रिक आहेत, कारण का अनेक ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारे सर्रास दिलं जातं, अशा प्रकारचा आरोप केला गेलेला आहे. आधीचे पैसे घेऊन अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या बारमध्ये पबमध्ये केल्या जातात, परंतु पुणे पोलीस जे आहेत ते सध्या तपास त्या बार मालकाचा करत आहे. पुणे पोलिसांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण बार मालक, त्याचे चालक किंवा मॅनेजर ते पुणे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. त्यांच्याकडून अनेक गोष्टींची पडताळणी, चौकशी जी आहे ती पुणे पोलीस करत आहेत. त्याबद्दल आपण आता तरी ठामपणे सांगू शकत नाही की या सगळ्या ड्रग्सचं सेवन हे या ठिकाणी येऊन ही तरुणाई करते की नाही, हे बार मालकाला माहित होतं की नाही याबाबतचा सगळा तपास जो आहे तो सध्या पुणे पोलीस करतात. परंतु सगळ्यात महत्वाचा प्रश्न आता हा उपस्थित होतोय की जर या सगळ्या बांधकाम अनधिकृत होत्या तर मग मुख्यमंत्र्यांचा आदेश येईपर्यंत ही सगळी यंत्रणा का गप्प बसली? ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की आमची सगळी जागा लिगल आहे, आमच्या सगळ्या जागेवरच्या परवानग्या ज्या आहेत त्या आमच्या हातामध्ये आहेत, आम्हाला कुठल्याही प्रकारची यापूर्वी नोटीस आलेली नव्हती. जर नोटीस आलेली नव्हती तर मग अशा पद्धतीने कारवाई या सगळ्या पबवरती, बारवरती का केली जाते? अशा प्रकारचे कर्मचारी महापालिकेचे असतील किंवा पोलीस यंत्रणेचे कर्मचारी असतील यांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी कारवाई सध्या का सुरू आहे, हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित होतोय. त्यामुळे मोठ्या संख्येने सध्या महापालिकेचे कर्मचारी असतील, महापालिकेचे अधिकारी असतील किंवा पोलीस असतील, हे सगळे पोलीस या ठिकाणी आता आपल्याला आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून जी आहे ती ही संपूर्ण कारवाई जी आहे ती कारवाई केली जाते. आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचे सगळे हातोड्यांसारखे अवजार असतील, हत्यार असतील, हे सगळे हत्यार जे आहेत ते या ठिकाणी हे कर्मचारी घेऊन आलेले आहेत आणि याच्या माध्यमातून जी आहे ती ही सगळी कारवाई केली जाते. नेमकं काय आदेश आहेत, कुठलं कुठलं तोडायचंय?
अधिकाऱ्यांशी बोला तुम्ही, काय सांगू, अधिकारी पलीकडे आहेत त्यांच्याशी.
म्हणजे अधिकारी जे सांगतील त्याच्यावरती कारवाई, हातोडा चालणार, म्हणजे अधिकाऱ्यांनी सांगितले की हातोडा चालवायचा.
हो हो, त्याच्यावर चालणार होतो. हो, ते अधिकृत अनधिकृत अधिकारी बघतात ते, त्यांच्याशी बोला तुम्ही काय ते.
अच्छा, तर अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर हा हातोडा जो आहे तो हातोडा चालणार अशा प्रकारचं म्हणणं या कर्मचाऱ्यांचं आहे. त्यामुळे हे सगळे कर्मचारी जे आहेत ते महापालिकेचे आहेत आणि त्यांच्या वतीने हातोडा असेल, हत्यार असतील वेगवेगळी, किंवा मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की बुलडोझरने कारवाई करा, त्या अर्थाने शब्दशः बुलडोझर आता हे अधिकारी जे आहेत ते फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती घेऊन आलेले आहेत. नेमका हा बुलडोझर कुठे चालणार आहे आणि या बुलडोझर चालवण्यापूर्वी सगळी कायदेशीर प्रक्रिया या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पार पाडले का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुण्यातील अनधिकृत बार पबवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. पालिकाचे कर्मचारी या ठिकाणी आता कारवाईसाठी दाखल झालेले आहेत. पुण्यातील अनधिकृत आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर फोन लाईन वरून जोडलेले आहेत. धंगेकर सर, आपण पाहतोय की पुण्यातील अनधिकृत बार पबवर आता कारवाई होते. पालिकेला मुख्यमंत्र्यांकडून आदेश देण्यात आले, यावर आपली प्रतिक्रिया?
ह्याच्यामध्ये याच्यामध्ये 2 दिवसापूर्वी, 2 दिवसांनी अधिवेशन आहे आणि ही लढाई ही तुटुपुटूची लढाई आहे. पुणे शहरामध्ये सर्व बारची जर आपण इन्क्वायरी केली तर सर्व बार बेकायदेशीर पद्धतीने का चालतात? ज्या बारमध्ये 100 स्क्वेअर फूटमध्ये दिलेली परवानगी 5-5, 6-6 हजार स्क्वेअर फूटच्या ह्याच्यामध्ये दारू विक्री केली जाते. ह्याचं सरकारकडे गेल्या वर्षापासून मी लक्ष वेधतोय, पण सरकार ह्याच्याकडे लक्ष देत नाही आणि डोळ्यासमोर अधिवेशन धरून विरोधक आपल्यावर हल्ला करतील या भीतीने त्यांनी ही लढाई चालू केलेली आहे. पण ही लढाई ही तात्पुरती लढाई आहे. माझी मुख्यमंत्र्यांना याच्या तुमच्या मार्फत विनंती आहे की ही लढाई शेवटपर्यंत नेली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ह्या बारला ज्या परवानगी दिल्या त्या तर 100 मीटरमध्ये 2 मंदिर आहेत, तुकाराम महाराजांचे पादुका आहेत, ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आहेत, समोर कॉलेज आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करताना बाजूला भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं ऑफिस आहे, म्हणजे यांच्या समोर सगळा हा नंगानाच पुण्यामध्ये चालतो आणि हे कसे काय सहन करतात? कारण हे गुटखा, दारू आणि पबच्या जीवावर राजकारण करणाऱ्या सत्ताधारी लोकांनी यांना अभय दिलाय आणि पुण्याचा राज करण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. तर याच्यासाठी आम्ही अधिवेशनामध्ये बोलणारच आहे आणि रस्त्यावरून लढाई चालूच आहे आणि ती लढणारच आहे. जोपर्यंत पब संस्कृती पुण्याची जात नाही तोपर्यंत आमची लढाई चालू राहणार.
धंगेकरजी, जर आपण पाहिलं तर आता या अनधिकृत बार पबवरती कारवाई होत आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर पोलिसांवर सुद्धा बडगा उगारण्यात आले. राज्य उत्पादन शुल्कचे जे निरीक्षक होते त्यांना सुद्धा निलंबित करण्यात आलेलं आहे.
याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी पाकिट संस्कृतीची चटक लावली ते राज्य उत्पादनचे अधिकारी राजपूत साहेब यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांना जेलला टाकलं पाहिजे. त्याशिवाय अशी पद्धत, अशी जी लोक आहेत शासनामधली, प्रशासनामधली, ते वटणीस येणार नाही आणि हे जर वटणीस येणार नसतील तर हे धंदे कायम चालू राहतील.
धन्यवाद धंगेकरजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.